नमस्कार. सर्वसामान्य कुटुंबातून आलेला मुलगा संघर्ष करत तालुक्यातील प्रस्थापितांना अंगावर घेत जिल्ह्याला माहिती होतो. मोठमोठ्या नेत्यांना अंगावर घेत भाजपचा फायर ब्रँड स्टार प्रचारक बनतो. पुढे विधान परिषदेवर आमदार आणि विधान परिषदेचा कालखंड संपण्या अगोदर विधानसभेवर निवडून जातो. ही स्वप्नवत वाटणारी गोष्ट गोपीचंदच्या मंत्री म्हणून शपथ घेऊन आपल्या समोर येणाऱ्या काही दिवसात घडेल. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. जेमतेम काहीशे वस्ती असणाऱ्या पडळकरवाडी या गावात कुंडलिक पडळकर या शिक्षकांपोटी एका सुपुत्राचा जन्म झाला. गोपीचंद त्याचे नाव. गोपीचंद यांच्या राजकीय सामाजिक प्रवासाची कहाणी थरारक आहे. बालपणापासून वाचनाची प्रचंड आवड, उत्तम संघटन, बाणेदार भाषाशैली, त्याचबरोबर सभोवताली घडणाऱ्या घटनाविषयी कुतूहल, अभ्यासवृत्ती होतीच. त्यामुळे समाज व्यवस्थेतील प्रस्थापित व्यवस्थेविषयी मनात कायम प्रश्न उभे राहत. लहान वयातच युवकांचे संघटन करून गोपीचंदने या व्यवस्थेला धक्के देण्यास सुरुवात केली. पहिली काही वर्षे त्यांना प्रचंड अडचणी, संकट आणि बदनामीला तोंड द्यावे लागले. पडळकर वाडीतून राजकीय सामाजिक जीवनाची सुरुवात करणाऱ्या गोपीशेठ यांनी यशवंत सेना रासपची बांधणी केली. रासपच्या बळावर ग्रामपंचायत ताब्यात घेतली. गावोगावी संघटन निर्माण केले. हृदयस्पर्शी भाषाशैलीने अवघ्या जिल्ह्याचे लक्ष वेधले. पण सर्वसामान्य जनतेचा आवाज असणाऱ्या गोपीचंदच्या या ज्वालामुखीचा उद्रेक दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत खानापूर मतदारसंघाने पाहिला. भल्या भल्या प्रस्थापित नेत्यांना आपल्या शिंगावर घेत गोपीचंद नावाचा वारू मतदारसंघात दौडू लागला. तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील, माजी अर्थमंत्री जयंत पाटील यांच्या गाड्यांचा ताफा अडवून गोपीचंद पडळकर यांनी अवघ्या जिल्ह्याचे लक्ष वेधून घेतले. तालुक्यातील जनतेच्या प्रश्नांना स्वतःचे मानून त्यासाठी वेळोवेळी आंदोलने केली. धनगर समाजाच्या आरक्षणावरून महाराष्ट्र हादरवून सोडला. टेंभूच्या पाण्यासाठी कराडमधील टेंभूचे कार्यालय फोडले. राजेवाडी बंधारा फोडला. स्पर्धा परीक्षा भरतीसाठी प्रयत्न करणाऱ्या मुलांचे प्रश्न सरकारपुढे केवळ मांडलेच नाहीत तर त्यासाठी आग्रही भूमिका घेतली. बैलगाडा शर्यत सुरू करण्यासाठी आंदोलन केले.
एस टी कामगारांचे प्रश्न घेऊन त्यासाठी सुद्धा आंदोलन केली. आता गोपीचंद केवळ आटपाडी तालुक्याचे मर्यादित नेतृत्व राहिले नव्हते. जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्याची अखंड धडपड करणाऱ्या या हिऱ्याला तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हेरले. आता संपूर्ण महाराष्ट्र सांगली जिल्ह्यातील या मुलुख मैदान तोफेला ओळखू लागला. भल्या भल्यांना अंगावर घ्यायला गोपीचंद कमी पडला नाही, मग ते कोणीही असो. देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दावर विश्वास ठेवून बारामतीतून अजित पवार यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली. दरम्यान तालुक्यातील राजकारणाची सूत्रे त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर यशस्वीपणे सांभाळत होते. त्यावेळी ते जिल्हा परिषदेवर निवडून जात समाज कल्याण सभापती बनले. तालुक्यातील प्रत्येक गावात आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत विकास निधी घेऊन गेले. त्यामुळे जनतेने पडळकर बंधूंना प्रचंड प्रेम व ताकद दिली. दुसऱ्या बाजूला खिंड लढवणाऱ्या सेनापतीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताकद दिली. गोपीचंद पडळकर यांना विधान परिषदेवर घेऊन त्यांच्या लढाऊ वृत्तीवर शाबासकीची थाप दिली. पद मिळून गप्प बसेल तो गोपीचंद कुठला? पद हे फक्त मिरवायला नसते तर काम करण्यासाठी असते, हे गोपीचंद पडळकर यांनी या कालावधीत दाखवून दिले. दुष्काळी भागातील गलाई कामगारांचे प्रश्न त्यांनी विधान परिषदेत मांडले. ओबीसी प्रवर्गातील घटकांसाठी महामंडळे स्थापन करण्यास भाग पाडले. जत आटपाडीच्या प्रलंबित प्रश्नांना न्याय दिला. आशा सेविका, शेतकरी, महिला, कष्टकरी, विद्यार्थी, तरुण यापासून ते वंचित घटकांना त्यांनी सभागृहाच्या पटलावर आणले. जत सारख्या दुष्काळी तालुक्यातील जनतेचे प्रश्न पाहून या तालुक्याचा विकास करण्याचे ध्येय घेऊन या ध्येयवेड्याने दिवस रात्र एक केला. जत तालुक्यातील लोकांच्या हाताला शाश्वत काम देण्यासाठी पाठपुरावा करून उमदी गावानजीक एम I D C मंजूर करून आणली. प्रत्येक गावातील सर्वसामान्य लोकांचे प्रश्न समजून घेऊन त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. शक्य होईल तितका शासकीय निधी आपल्या माध्यमातून उपलब्ध करून दिला. पाण्याचे दुर्भिक्ष असणाऱ्या भागात स्वखर्चाने कित्येक पाण्याच्या टाक्या लोकांना दिल्या. सर्वसामान्य जनतेविषयीची तळमळ जनतेला दिसत होती. त्यामुळे प्रस्थापित राजकारण्यापेक्षा गोपीचंद जतच्या जनतेला आपल्यातील वाटू लागला. दरम्यान विधानसभा निवडणुका कार्यक्रम जाहीर झाला व लोकांच्या रेट्याने गोपीचंद पडळकर यांच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा विश्वास ठेवत विधानसभेची उमेदवारी दिली. गोपीचंदला उमेदवारी देऊन त्यांच्यासाठी राज्यातील भाजपची पहिली सभा जत येथे घेतली.
मी म्हटलं, अरे यादी उलटी झाली, एक पासनं सुरू करू नका, दोनशे अठ्ठ्याऐंशी पासनं सुरू करा.
लोकांकरता हा मतदारसंघ शेवटचा असेल, लोकांकरता सीमेवरचा असेल, माझ्याकरता हा महाराष्ट्रातला पहिला मतदारसंघ आहे. आणि याचं कारण हा भौगोलिकदृष्ट्या महाराष्ट्राचा प्रवेशद्वार तर आहेच, पण माझा गोपीचंद या ठिकाणी लढतोय.
त्यांनी जतकरांना दिलेली माझ्या गोपीचंदला निवडून द्या ही साध जतकरांनी मनापासून ऐकली व भूमिपुत्र विरुद्ध उपरा अशा बनलेल्या या निवडणुकीत जतच्या जनतेने गोपीचंदला विकासपुत्र म्हणत अडतीस हजाराच्या मताधिक्याने विधानसभेत पाठवले. पत्रकाराने प्रश्न विचारला की जतमध्ये तुमचा खरा शत्रू कोण आहे, तुमचा सामना कोणाशी आहे? तर माझा खरा शत्रू जतचा दुष्काळ आहे असा दृष्टी असणारा नेता जतच्या आमदारपदी विराजमान झाला. आता सांगली जिल्ह्यातून संभाव्य मंत्री म्हणून गोपीचंद पडळकर यांचे नाव आघाडीवर आहे. त्यांचा रोमहर्षक प्रवास नक्कीच प्रेरणादायी आहे. त्यांच्या राजकीय प्रवासाविषयी तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.